नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS News Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी चार वेगवेगळे जी आर निर्गमित करून सततच्या पावसाचं अनुदान, गारपिटीचं अनुदान आणि अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अनुदान अखेर राज्यातील सर्व जिल्ह्यासाठी मंजूर केलेला आहे. आता याच्यामध्ये कोणते जिल्हे मंजूर आहेत, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्यातील एकूण किती कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे आणि हेक्टरी किती रुपये निधी मंजूर झालेला आहे आणि हा निधी कधीपासून वाटप होणार आणि हे वाटप होण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करावे लागणार या संदर्भात संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सावंतकर स्वागत करतो DS News मराठीमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, तुमच्या जिल्ह्याची माहिती पाहण्याकरिता हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण गारपिटीचं अनुदान बघण्याचा प्रयत्न करूया, त्यानंतर सततच्या पावसाचं अनुदान आणि त्याच्यानंतर अतिवृष्टीचं अनुदान. याच्यामध्ये गारपिटीचं अनुदान आहे ते म्हणजे पहिला जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यातील गारपिटीच्या अनुदानासाठी त्रेचाळीस शेतकरी पात्र आहेत, या शेतकऱ्यांना अठरा लाख रुपये. दुसरा जिल्हा आहे गारपिटीच्या अनुदानासाठी पात्र झालेला तो म्हणजे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील आठशे सत्याहत्तर शेतकऱ्यांना एक कोटी पस्तीस लाख रुपये. याचबरोबर तिसरा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील गारपिटीच्या अनुदानासाठी पासष्ट शेतकरी पात्र केलेले आहेत, या शेतकऱ्यांना पंधरा लाख रुपये निधी मंजूर केलेला आहे. याचबरोबर पुढचा विभाग आहे तो म्हणजे अमरावती विभाग आणि अमरावती विभागातील यवतमाळ जिल्ह्यातील एक हजार अठ्ठेचाळीस शेतकरी गारपिटीच्या अनुदानासाठी पात्र केलेले आहेत, या शेतकऱ्यांना या शेतकऱ्यांना पंच्याहत्तर लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे. पुढचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील चारशे बावीस शेतकऱ्यांना सत्तर लाख रुपये गारपिटीच्या अनुदानासाठी मंजूर केलेले आहेत. याचबरोबर अमरावती विभागातील सॉरी अमरावती विभागातील अमरावती जिल्ह्यातील पासष्ट शेतकऱ्यांना आठ लाख ऐंशी हजार रुपये, बुलढाणा जिल्ह्यातील नऊशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना तीन लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये, वाशिम जिल्ह्यातील फक्त वीस शेतकऱ्यांना नव्वद हजार रुपये, बुलढाणा जिल्ह्यातील दुसरा प्रस्ताव पाच हजार चारशे छत्तीस शेतकऱ्यांना तीन कोटी दहा लाख रुपये. याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील तीन शेतकऱ्यांना बेचाळीस हजार रुपये आणि सातारा जिल्ह्यातील फक्त एका शेतकऱ्याला नऊ हजार रुपये मंजूर केलेत. आणि अशा गारपिटीच्या अनुदानासाठी धाराशिव, हिंगोली, लातूर, यवतमाळ, अमरावती, अकोला, याचबरोबर बुलढाणा, वाशिम, अहिल्यानगर आणि सातारा या सर्व जिल्ह्यातील गारपिटीच्या अनुदानासाठी सहा कोटी चाळीस लाख रुपये शासनाच्या माध्यमातून मंजूर केलेले आहेत. याचबरोबर आता अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी कोण कोणते जिल्हे मंजूर झाले आहेत ते ते त्याची यादी आपण बघण्याचा प्रयत्न करूया. यामध्ये आपण जर पाहिलं तर अमरावती विभागातील अमरावती जिल्ह्यातील एकावन्न हजार दोनशे बासष्ट शेतकऱ्यांना पासष्ट कोटी चौतीस लाख रुपये. याचबरोबर अकोला जिल्ह्यातील छप्पन हजार सातशे शेतकऱ्यांना एकोणऐंशी कोटी चौवेचाळीस लाख रुपये. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील एक लाख नव्वद हजार दोनशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांना दोनशे एक्केचाळीस कोटी अठरा लाख रुपये. बुलढाणा जिल्ह्यातील तीनशे एकोणनव्वद शेतकऱ्यांना पंचवीस लाख सत्याहत्तर हजार रुपये. याचबरोबर दुसरा प्रस्ताव पुन्हा अमरावती जिल्ह्याचा, अमरावती जिल्ह्यातील अकरा हजार सातशे सात शेतकऱ्यांना जवळपास बारा कोटी चाळीस लाख रुपये. याचबरोबर अकोला जिल्ह्याचा सुद्धा दुसरा प्रस्ताव अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांचा, या शेतकऱ्यांना चार लाख अकरा हजार रुपये. बुलढाणा जिल्ह्याचा पुन्हा दुसरा प्रस्ताव तो म्हणजे तेहतीस हजार सहाशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना एकावन्न कोटी पंचेचाळीस लाख रुपये, वाशिम जिल्ह्यातील पासष्ट हजार चारशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना त्र्याहत्तर कोटी सत्याऐंशी लाख रुपये आणि असे एकूण अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पाच पाचशे चोवीस कोटी रुपयाचं अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढचे काही जिल्हे परत त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील चारशे तीन शेतकऱ्यांना अकरा लाख रुपये, ठाणे जिल्ह्यातील अठ्ठावन्न हजार नऊशे वीस शेतकऱ्यांना पस्तीस कोटी वीस लाख रुपये, याचबरोबर पालघर जिल्ह्यातील छप सेहेचाळीस हजार सातशे तीन शेतकऱ्यांना एकोणीस कोटी सत्तर लाख रुपये, रायगड जिल्ह्यातील बावीस हजार दोनशे शहाऐंशी शेतकऱ्यांना नऊ कोटी छत्तीस लाख रुपये, रत्नागिरी जिल्ह्यातील एकोणीसशे तीस शेतकऱ्यांना तेहतीस लाख रुपये, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चार हजार चारशे सहासष्ट शेतकऱ्यांना चार हजार चारशे सहासष्ट शेतकऱ्यांना एक कोटी तेहतीस लाख रुपये असे एकूण आपण जर पाहिलं तर राज्यातल्या या सर्व जिल्ह्यासाठी अखेर अतिवृष्टी नुकसान भरपाई सहाशे कोटीपेक्षा जास्त निधी मंजूर केलेला आहे. आणि हे सगळं अनुदान आपण जर पाहिलं तर गारपिटीचं अनुदान, सततच्या पावसाचं अनुदान आणि अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अनुदान हे सर्व अनुदान मंजूर केलेलं आहे. आणि जे शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाई, गारपिटीचं अनुदान, सततच्या पावसाच्या अनुदानासाठी प्रतीक्षित होते आणि अखेर त्या शेतकऱ्यांना दिलासा सरकारने दिलेला आहे. आणि अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सरकारने एक महत्वाचे चार वेगवेगळे जी आर निर्गमित केले, ज्याच्यामध्ये सततच्या पावसाचं अनुदान आहे, गारपिटीचं अनुदान आहे, अवकाळी पावसाचं अनुदान आहे. आणि जे शेतकरी म्हणत होते की अद्यापर्यंत आमच्या खात्यामध्ये निधीचं वितरण झालं नाही, त्या शेतकऱ्यांना अत्यंत आनंदाची आणि दिलासा दिलासा देणारी बातमी आहे. कारण की सरकारने अठरा मार्च रोजी महत्वाचे जी आर काढले, त्या जी आरच्या माध्यमातून नुकसान भरपाई मंजूर केलेली आहे. आणि आता या निधीचं वितरण लवकरच होणार आहे. आणि या निधीचं वितरण हेक्टरी जिरायत पिकासाठी तेरा हजार सहाशे रुपये, बागायती आणि बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये प्रति हेक्टर पर्यंत होणार आहे. आणि या निधीचं वितरण शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये होणार आहे, शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्याला आधार बँक आधारला बँक खातं लिंक करणं अत्यंत महत्वाचं आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सततच्या पावसाचं अनुदान, अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अनुदान आणि गारपिटीचं अनुदान अनुदानासंदर्भात सरकारने जे काही चार जी आर निर्गमित केले अठरा मार्च रोजी, त्या जी आरची संपूर्ण माहिती जिल्हानिहाय घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता एक छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.